नवी मुंबईत मंत्री गणेश नाईकांचा तिसरा जनता दरबार आज पार पडला. नाईकांनी सांगितलं की हा दरबार म्हणजे सर्वसामान्यांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं व्यासपीठ आहे. हा दरबार मंत्रीच्या दरबारात जनता नाही तर जनतेच्या दरबारात मंत्री असतो. गणेशोत्सव काही दिवसांवर येत असल्याने रस्त्यांवरील खड्डे त्वरित बुजवण्याचे आदेशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत.
आता आज तारीख अठरा, वीसला जव्हार, पालघर जिल्ह्यातले जव्हार ठिकाणी आणि बावीसला ठाणे गडकरी रंगायतन. तर माझी एकच विनंती की लक्षात घ्या, हे ज्यांना समजतं ते आपलं काम गोड बोलून किंवा ज्या ज्या मेथॉलॉजी अनेक आहेत त्या सगळ्या गोष्टी करून आपलं काम करतात, परंतु जो सर्वसामान्य माणूस आहे ज्याचा आवाजच प्रशासनापर्यंत पोहोचत नाही, म्हणजे विविध खात्यांच्या पर्यंत, आणि तो वंचित राहतो. त्या वंचितासाठी हा जनता दरबार. आणि जनतेच्या दरबारामध्ये मंत्री, मंत्र्याच्या दरबारात जनता नाही. आणि म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की आता सर्व अधिकाऱ्यांनी इतकं इतकापर्यंत आपलं अतिशय चांगल्या प्रकारचे काम केलेलं आहे. म्हणजे कधी कधी आपल्या जवळ अकरा तास चालला, किती रेकॉर्ड किती आहे, अकरा तास, अकरा तास सुद्धा अधिकारी वर्ग थांबून राहिले. आणि योग्य वेळ झाली की महिला कर्मचारी असते त्यांना अधिकाऱ्यांना जायला मोकळीक द्या. परंतु आज पावसाचा जे प्रभाव असल्या कारणानं ते का सहा वाजेपर्यंत दरबार चालेल असं मला वाटत नाही, कारण जे आलेले टोकन किती टोकन आले आता दोनशे चाळीस, ठीक आहे, आता येता येता तीनशे होतील, साडेतीनशे होतील, साडेतीनशे. आणि सर्वपणे माझी एकच विनंती आहे, आजूबाजूला मोमेंट कोणी करायची नाही, ज्याचं टोकन आहे त्यांनी यायचं, शांतपणे तो आपली व्यथा सांगेल. तुम्हाला कोणाला जर बेचैन झाला, भूक लागली तर बाजूला हॉटेल आहे तिकडे जेवून या, परत कसल्याही प्रकारचा कोणावर दबाव नाही. मी जोपर्यंत आणि तुम्ही गेटवर जरी भेटला तरी प्रत्येकाचं मी ऐकून घेईन, म्हणजे शक्यतो गेटवर भेटण्याची वेळ आणू नका. आता टोकन पुकारा, पातळ पातळाचा सन्मान करून घ्या. कशासाठी लक्षात नाही आल्या कारण ते काम करत नाही आणि मग सगळ्या प्रशासनाला त्याचा दोष लागतो. कुठलाही माणूस जन्माला आला तो मी बदनाम व्हावा असं कोणालाच वाटत नाही आणि वाटण्याची गरज पण नाही. परंतु कधीही गतीनं म्हणजे विना कष्ट पोलीस आयुक्त महोदयांना मी बोलणार होतो की त्यांचा बंदोबस्त आणि अगोदर तर त्यांचा बंदोबस्त नीटच राहिलेला आहे. महापालिका सुद्धा आपल्यापर्यंत बहुतांशी मोठ्या प्रमाणामध्ये गेलेल्या लोकांच्या अर्ज विनंत्यांना सामोरे गेल्याने बऱ्यापैकी चांगला रिझल्ट दिलेला आहे. आता नवी मुंबईत आपले तीन दरबार आहेत.